हा. जुन्नर आपटाळे रोडवर सोमतवाडी येथे वडाचे झाड रस्त्यावर पडल्याने ट्रॅफिक जाम झाली होती. यावेळी जुन्नरचे माजी आमदार अतुल बेनके हे देखील या ट्राफिक कोंडीमध्ये अडकले होते. अतुल बेनके यांनी स्वतः खाली उतरत प्रवासी तसेच गाडीवाले यांना मार्ग खुला करण्यासाठी मदत केली. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या सोबत संपर्क साधून रस्ता पूर्ववत केला आहे. JUNNAR TIMES, Somatwadi, Junnar.
कोणतरी होते यांच्यासारखे.
नमस्ते. अहो, ते झाड पडले ते जुन्नर आपल्या रोडला सोमतवाडीच्या दरम्यान. हा, पाठवा लगेच काढून घ्या, इथं ट्रॅफिक जाम लई झाली. हा, पाठवा पाठवा लगेच. ठीक आहे, हो हो.